hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर लव्ह स्टोरीचे दोन पार्ट तुम्ही बघितले, तर तुम्ही दुसऱ्या पार्टमध्ये बघितलं की मिस्टरांनी कशा पद्धतीने विचारलं आणि मी त्यांना कशा पद्धतीने होकार दिला होता. तर तिथून मग आमची lovestory सुरू झाली. लव्ह स्टोरीची डेट तर माहीत नाही, म्हणजे मी कोणत्या कोणत्या तारखेला मी त्यांना होकार दिला ते माहीत नाही, कारण ते भरपूर दिवस चाललं होतं. पण मात्र महिना माहीत आहे, मी कोणत्या महिन्यामध्ये त्यांना होकार दिला आणि ते वर्ष माहीत आहे. तर मार्च महिना होता, ज्या महिन्यामध्ये मी त्यांना होकार दिला होता आणि त्यांनी मला विचारलं होतं, तो मार्च महिना होता आणि वर्ष होतं 2012. मार्च 2012पासून आमच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. तिथून सुरुवात झाली तर 5 वर्ष म्हणजे 17 मार्च 2017पर्यंत आमची lovestory चालली. आता हे 5 वर्षाची lovestory आहे. आमची lovestory सुरू झाली, पण जबाबदाऱ्यासुद्धा तेवढ्याच होत्या आमच्यावरती. आता लव्ह स्टोरीला सुरुवात झाली, पण आम्ही सोबत जास्त दिवस राहिलो नाही, कारण माझं ट्रेनिंग संपलं होतं, ऑफिशियली संपलं होतं आणि मार्केटिंगचं पण संपलं होतं. जसं माझ्या मिस्टरांचं ट्रेनिंग संपल्यानंतर त्यांना नागपूरवरून चंद्रपूरला ब्रँच मिळालं होतं, तसंच आता मलासुद्धा चंद्रपूरवरून दुसऱ्या ठिकाणी ब्रँच मिळणार होतं. आम्हाला हे माहीत होतं की आता मलासुद्धा दुसऱ्या जिल्ह्यावरती काम करायला जावं लागणार ॲज अ मॅनेजर. तर मग माझ्या मिस्टरांच्या अंडरमध्ये माझं ट्रेनिंग संपलं, आमची lovestory सुरू झाली आणि तिथून एकच महिना आम्ही सोबत एका ऑफिसमध्ये काम केलं. त्याच्यानंतर मग मला दुसऱ्या ठिकाणी ब्रँच मिळालं आणि तेव्हा आम्ही एकामेकापासून वेगळे झालो आणि म्हणजे दूर गेलो. तर मला ब्रँच मिळालं होतं गडचिरोलीला. तुम्हाला माहिती आहे गडचिरोली एरिया, तर तिथे मला गडचिरोलीला ब्रँच मिळालं. सोबतच माझ्यासोबत अजून एक मुलगा पार्टनर होता, ज्याने माझ्यासोबत फील्ड केली होती. माझ्याच मागे पुढे ट्रेनिंग संपलं होतं, त्याच्यामुळे मग तो पण होता माझ्यासोबत मॅनेजर म्हणून. तर मग तो आणि मी असे आम्ही दोघांच्या पार्टनरशिपमध्ये आम्हाला गडचिरोलीला ऑफिस ओपन करून दिलं. मी मग गडचिरोलीच्या ऑफिसवरती ॲज अ ब्रँच मॅनेजर म्हणून काम करत होते. तिथेसुद्धा माझ्या अंडरमध्ये मुलं मुली होते आणि मग त्यांच्याकडून काम करून घ्यायचं होतं आणि त्यांची जबाबदारीसुद्धा आमच्यावर होती. म्हणजे मुलींची जास्त जबाबदारी होती, मुलांचं एवढं काही नव्हतं, पण मुलींची खूप जास्त जबाबदारी घ्यावी लागत होती, कारण तर तुम्हाला माहीतच आहे मुलींना फील्डवर्क म्हटलं तर थोडंसं कठीणच होतं. त्याच्यामुळे तर मग त्यांना दिवसभरामध्ये भरपूर कॉल करायचे, मुलींना उशीर झाला तर त्यांना कॉल करून लवकर बोलवण्याचा प्रयत्न करायचा, असं आमचं असं काम करावं लागत होतं. आणि मुली लवकर ऑफिसवर आल्या की तेवढंच बरं वाटायचं, पण त्यांना कधी उशीर झाला तर आम्हाला चिंता असायची. हे सगळं काम आमचं जबाबदारीनं भरलेलं होतं. मला जेवढी जबाबदारी होती तेवढीच माझ्या मिस्टरांनासुद्धा होती. तर मिस्टर इकडे चंद्रपूरचं ऑफिस सांभाळत होते आणि मी गडचिरोलीचं ऑफिस सांभाळत होते. तर मला 6-7 महिने झाले होते, मी ॲज अ ब्रँच मॅनेजर म्हणून गडचिरोलीला काम करायला गेले होते. तर तेवढ्या त्या पिरियडमध्ये आता आम्हाला भेटायचं झालं तर मग कसं भेटायचं, कारण तर 4-4 तासाचा प्रवास होता. म्हणजे चंद्रपूरवरून गडचिरोलीला यायचं म्हटलं तर 4 तास लागत होते आणि गडचिरोलीवरून चंद्रपूरला यायचं म्हटलं तर 4 तास लागत होते. आणि आमचं ऑफिस कंटिन्यू चालू राहायचं, त्याच्यामुळे आम्हाला सुट्टी घेताच येत नव्हती, कारण तर जबाबदारी मुलामुलींची असल्यामुळे सुट्टीच घेता येत नव्हती. की जेव्हाही आम्हाला भेटायचं असलं, म्हणजे फोनवर तर आम्ही रोज बोलायचोच, पण असं म्हणजे समोरासमोर बसून बोलणं किंवा भेटणं ते वेगळी गोष्ट होती. म्हणून आम्ही एकामेकाला भेटायचो. तर मग त्याच्यासाठी आम्ही एक युक्ती काढली, ते म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या मधामध्ये मूल तालुका आहे. मूल तालुक्याचं बस स्टॉपने एकदम रोड टच आहे, म्हणजे गडचिरोली रोडवरतीच बस स्टॉप आहे. म्हणजे चंद्रपूरवरून यांना यायला 2 तास लागत होते आणि मला गडचिरोलीवरून मूलमध्ये यायला 2 तास लागत होते. तर मग माझे मिस्टर चंद्रपूरवरून मूलला यायचे 2 तासामध्ये आणि मी गडचिरोलीवरून मूलला यायचे 2 तासामध्ये. बसस्टॉपवरती भेटायचो, एखादी तास बसायचो मस्त. स्टॉपवरती भेटल्यानंतर मग कॅन्टीन, छोटे छोटे कॅन्टीन बसस्टॉपच्या आजूबाजूला असतातच, मग तिथेच आम्ही कॅन्टीनमध्ये वगैरे बसायचो, चहा वगैरे घ्यायचो, नाश्ता वगैरे घ्यायचो आणि त्याच्यानंतर परत बसस्टॉपमध्ये यायचो आणि आमच्या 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 ठिकाणी जाण्यासाठी निघायचो. कारण तर मुलं फील्डवरून कधी पण येऊ शकतात, आपण नसलो तर ते योग्य नाही, म्हणून मग आम्ही आपल्या आपल्या ऑफिसवरती पटकन निघायचो भेटून. असंच 2-3 वेळा भेटलो 6-7 महिन्यामध्ये. आणि त्यानंतर मग मला ब्रँच मॅनेजर बनून 6-7 महिने झाले होते आणि माझ्याजवळनं बऱ्यापैकी सेविंग झाली होती, खर्च वगैरे होऊन माझ्याकडे बऱ्यापैकी सेविंग झाली होती. आता जवळजवळ 1.5 वर्ष मला झालं होतं त्या कंपनीमध्ये येऊन. पहिले ट्रेनिंगमध्ये तर काहीच मी कमवलं नव्हतं, पण जेव्हा मॅनेजर बनले त्यानंतर माझं पेमेंट सुरू झालं चांगलं. तर मग खाऊन पिऊन म्हणजे सगळा खर्च काढून माझ्याजवळ बरीच सेविंग झाली होती 6-7 महिन्यामध्ये. आणि त्यानंतर मग मी विचार केला की आता गाडी घ्यायची. जे स्वप्न मी बघितलं होतं गाडी घेण्याचं, तेच माझं पहिलं स्वप्न होतं. आणि मला गाडी चालवायची खूप आवड होती. कोणाची स्कूटी दिसली की मी त्याच्याकडे बघतच असायची, मला ही गाडी घ्यायची आहे, मला ही गाडी घ्यायची आहे, मी अशीच म्हणायची. आणि मग एक दिवस मग मी निर्णय घेतला की आता माझ्याजवळ पैसे आहे, आता मग मी माझं स्वप्न पूर्ण करणार, मी माझी गाडी घेणार. तर मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की मी कंपनीमध्ये आले तेव्हा ना मला गाडी घ्यायचं होतं म्हणून मी कंपनीमध्ये आले, तर मला आता गाडी घ्यायची आहे. तर हे म्हणाले की ठीक आहे, गडचिरोलीला वगैरे घेऊ नको, तू चंद्रपूरला घे. मी चंद्रपूरला गेले, मग आम्ही दोघंही मिळून गेलो शोरूमला. मला प्लेझरच घ्यायची होती, कारण ते एकदम नाजूक दिसत होती आणि मी तेव्हा तेव्हा खूप अशी लुकडी लुकडी होती, त्याच्यामुळे मला ती गाडी योग्य वाटत होती. तेव्हा तेव्हा ॲक्टिवा पण होत्या आणि मेस्ट्रो होती जुनं मॉडेल, तर पण मला प्लेझर मग खूप आवडायची, त्याच्यामुळे माझं त्या प्लेझर गाडी घेण्यामध्येच मन होतं. तर गाडी घेतली, गाडी घेण्याचं स्वप्न पूर्ण झालं. गाडी घेतल्याबरोबर मंदिरात गेलो, पूजा केली. पण गाडी घेण्याची तारीख बघा काय आहे, 12/12/2012ला मी माझी गाडी घेतली होती स्वतःच्या कमाईने. माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघंजणं मिळून गाडी गडचिरोलीला घेऊन गेलो होतो आणि तिकडेच मी माझी गाडी चालवायची. माझ्या कमाईने गाडी घेतली, मी जे स्वप्न बघितलं ते स्वप्न पूर्ण केलं, असं म्हणून मला खूप आनंद झाला. पण तो आनंद जास्त दिवस टिकला नाही. गाडी घेतल्यानंतर 3-4 महिन्यानंतरच माझा पहिला ॲक्सिडेंट झाला. पहिला ॲक्सिडेंट काऊन म्हटलं, कारण तर माझे दोनदा ॲक्सिडेंट झालेले आहे त्याच गाडीने. जी गाडी मी घेतली, ज्या गाडीचं स्वप्न मी बघितलं होतं, त्या गाडीनेच माझे दोनदा ॲक्सिडेंट झाले. मी गावाला जाणार होते आणि परत यांना पण भेटणार होती मधातच, म्हणजे यांना भेटून मी गावाला जाणार म्हणून मी ती गाडी घेऊन आले. आता तुम्ही ॲक्सिडेंट झाला म्हणल्यावर तुम्हाला नॉर्मल असं काहीतरी पडली वगैरे असं काही वाटत असणार, तसं नाही, चांगलाच ॲक्सिडेंट झाला होता माझा. तर गडचिरोलीवरून चंद्रपूरला येत होते. गडचिरोलीवरून 20 किलोमीटर अंतरावर सावली म्हणून एक तालुका आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा शेवटचा तालुका. तिथपर्यंत मी आले आणि तिथे ना जरा रोड खूप खराब होता आणि मग गड्डे गड्डे असल्यामुळे मी ते गड्डे चुकवत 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 गाडी चालवायची. बरोबर सिटी लागली होती आणि गड्डा चुकवायला गेली आणि माझी गाडी झाली स्लिप. गाडी स्लिप झाली, जशी गाडी पडली, गाडी पडल्यावर गाडी थांबली नाही. आता गाडी स्पीडमध्ये असल्यामुळे ती गाडी पुढे रोडला घासत गेली आणि त्या गाडीसोबत मी सुद्धा घासत गेले रोडला. त्याच्यामुळे माझा एक हात आणि एक पाय, एका हाताला आणि एका पायाला खूप जास्त लागलं होतं. त्याचे निशाण पण आजही आहे. मला इतकं लागलं होतं, पण मी मला ज्या जखमा झाल्या त्या जखमांकडे लक्ष नाही गेलं माझं. पहिले मी गाडी उचलली, ती गाडीला बघितलं की ती लागलं काय लागलं, आणि माझ्या हाताकडे माझा हात रक्तानी भरला होता, माझा पाय रक्तानी भरला होता. माझ्याकडे लक्ष नाही, पण माझं माझ्या पूर्ण गाडीकडे लक्ष होतं. पूर्ण गाडीला ॲसेसरीज लावली होती, त्याच्यामुळे गाडीला कुठंच म्हणजे जास्त खरचटलं नव्हतं. फक्त पुढचं चाक होतं ना, त्या पुढच्या चाकावरचं जे मडगर असतं छोटं, ते क्रॅक गेलं होतं. गाडीला काहीच जास्त इजा झाली नाही आणि एक मिरर तुटला होता, बाकी मग गाडीला कुठेच इजा झाली नाही. जे काही इजा झाली ते ॲसेसरीजलाच फक्त खरचटलं होतं. ॲसेसरीज होती म्हणून माझी गाडी सुखरूप होती. मला मात्र खूप जास्त लागलं. आता तुम्हाला दाखवते बघा, हे बघा, इथे तुम्हाला निशाण दिसत असणार उजव्या हाताला माझ्या. हे बघा, इथे इथे मोठा आहे. आता फ्रंट कॅमेऱ्याने दिसत नाही, काहीच दिसत नाही फ्रंट कॅमेऱ्याने. आता असं वगैरे मी केलं तर काही तुम्हाला ओळखायला सुद्धा येत नाही, पण बॅक कॅमेऱ्याने हे खूप जास्त दिसते. या अंगठ्याच्या बोटापासून इथपर्यंत अशी एक निशाणी आहे, लागलं होतं इथे, इथे लागलं आहे, इथे लागलं आहे आणि इथे दंडाला लागलं आहे. आणि पायाला माझ्या टोंगड्याला भरपूर लागलं होतं आणि परत खाली पाया खाली म्हणजे तळपायापर्यंत मला पायाला लागलं होतं. त्याच्यामुळे खूप जास्त तिथे त्या पायाला खूप जखमा आहे आणि या हाताला माझ्या जखमा आहे. ती जखमा लवकर बऱ्या झाल्या नाही, त्याच्यामुळे मला लवकर मी बरी झाली नाही. दीड महिना माझा त्या जखमा बऱ्या होण्यामध्येच गेल्या. त्यानंतर मग परत मी कंपनी जॉईन केली. परत मी गडचिरोलीला माझं काम सुरू केलं आणि तिथं पुन्हा जबाबदाऱ्या, त्याच जबाबदाऱ्या, मुलं मुली आहेत त्यांना सांभाळा, त्यांना फील्डवर्कसाठी पाठवा, त्यांना मटेरियल जे काही प्रोडक्ट यायचं त्याचा हिशोब ठेवणे, मुलं सेलिंग करतात त्यांच्या त्या पैशाचा हिशोब ठेवणे, सगळ्या गोष्टी होत्या आणि त्याच्या जबाबदाऱ्या वाढल्या. त्याच्यामुळे पुन्हा तिथून 5-6 महिन्यानंतर मी चंद्रपूरला आले होते. प्रोग्राम होता मुलांचा, प्रमोशनचा कार्यक्रम म्हणत होता आणि तेवढ्यात आशिकी 2 पिक्चर रिलीज झाला होता आणि बरेच दिवस झाले होते आशिकी 2 पिक्चर टॉकीजवरती येऊन.
तर आमची इच्छा होती की आशिकी 2 पिक्चर पाहायला जायचं. तर की 12 ते 3चा पिक्चर बघितला आणि 3 वाजता मग मी 3चा शो संपल्यानंतर मग आम्ही आमच्या ऑफिसवर आलो आणि ऑफिसवर आल्यानंतर मग मी म्हटलं की आता गडचिरोलीच्या ऑफिसवरती जावं लागणार. तर मग माझे मिस्टर म्हणाले, संध्याकाळ झाले, 3 वाजले, तर एकटी नको जाऊ, कोणीतरी सोबत घेऊन जा. मग यांनी यांच्याच ऑफिसमधला एक मुलगा माझ्यासोबत, म्हणजे माझ्या गावाकडचाच होता, म्हणजे आमची चांगली ओळख होती, माझ्या गावाकडचा मुलगा होता, तर त्याला सोबत गाडीवरती घेतले. आम्ही निघालो संध्याकाळी 4 वाजता गडचिरोलीला जाण्यासाठी आणि आम्हाला माहीत होतं आता 8 वाजणार, 8 ते 9 वाजणार रात्री जायला गडचिरोलीला. तर मग गेलो 10-12 किलोमीटर अंतरावर गेलो पुढे, चंद्रपूरच्या पुढे 10-12 किलोमीटर अंतरावर गेलो. आणि तिकडचे गावं सगळे जंगलातच आहे, रोडवरही गाव आहे तरी ते जंगलातच आहे, कारण तर गडचिरोली आणि चंद्रपूरचा जो रोड आहे तो पूर्ण जंगलातून जाणार आहे. तर 10-12 किलोमीटर अंतरावर गेलो आणि एक असं वळण आलं, म्हणजे दुसऱ्या गावाचं वळण, दुसऱ्या गावाकडे जाणारं वळण. तर मी चालले माझ्या रोडने, बरोबर मी माझ्या लेफ्ट साईडने चालले आणि येणारा येत होता राईट साईडने. तर त्याला जायचं होतं लेफ्ट साईडला. तर त्यांनी अशी क्रॉस गाडी केली, पण त्यांनी सिग्नल दिले नाही. गाडी क्रॉस केली पण सिग्नल त्यांनी दिले नाही की त्याला त्या गावाकडे वळायचं आहे. मी माझी गाडी सरळच घेऊन चालले होते आणि तो आला मधात, माझ्या गाडीला धडकला, माझ्या गाडीला धडकला. गाडी जशी त्या गाडीला धडकली तर तिथेच मी बेशुद्ध पडले. म्हणजे माझ्यासोबत जो मुलगा होता तो बघत आहे की मला कुठं लागलं आहे, मॅडम बेशुद्ध का पडले आहे, त्यांना कुठं लागलं आहे, काय लागलं आहे बघत होता. तर माझ्या तोंडातून रक्त येत होतं, म्हणजे मला लागलं होतं तोंडामध्ये. म्हणजे रोडवर ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे RTOवाले तिथं असतातच, RTO police आले आणि मग मला होश आल्यानंतर गडचिरोली चंद्रपूर रोडवरती गाड्यांची वर्दळ होती. तर मला एक फॅमिली आली होती कारमध्ये, तर त्या फॅमिली असलेल्या कारमध्ये मला बसवलं आणि चंद्रपूरला सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. कारण तर पोलीस केस झाली होती तेव्हा, म्हणजे दोन्ही गाड्यांची धडक झाली होती, त्याच्यामुळे पोलीस केस झाली होती. RTO police पण आले होते. माझी गाडी RTOला लागली, ज्याने धडक दिली त्याची पण गाडी RTOला लागली आणि त्यांनासुद्धा इकडे पोलीस स्टेशनमध्ये आणलं होतं. तर तोंडाला लागलं होतं, म्हणजे इथे लागलं होतं माझ्या हनवटीला सरळ असं लागलं होतं. त्याच्यामुळे काय झालं,
तर जिभेला आणि ओठाला खूप जास्त लागलं होतं.
तर ह्या दाताचं जे जॉईंट असतं तिथे माझ्या दातांची हड्डी क्रॅक झाली. त्याच्यामुळे मला बोलता पण येत नव्हतं, बोलायला गेलं की त्रास व्हायचा आणि जेवणसुद्धा करता येत नव्हतं. जेवण करायला गेलं की चावताच येत नव्हतं, म्हणजे मी चावायचे पण ते चावल्याच जात नव्हतं. माझी इथे हड्डी क्रॅक झाली असल्यामुळे, माझ्या चेहऱ्याला मार लागला असल्यामुळे माझा चेहरा खूप सुजला होता. सुजल्यामुळे ते लवकर एक्सरे वगैरे काढता आला नाही. पहिले उपचार केले. म्हणजे माझ्या मिस्टरांनी माझ्या बाबाला फोन केला आणि माझ्या बाबाला सांगितलं की सुषमाचा ॲक्सिडेंट झाला आहे, तर सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तर तुम्ही या. माझे बाबा आले आणि मग मला तिथून घेऊन आले गावाला. म्हणजे गावाला घेऊन आल्यानंतर माझी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे माझ्या बाबांनी मला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर माझ्या चेहऱ्याला मार लागला होता, तर माझा चेहरा पूर्ण सुजून गेला होता. सुजून गेला तर असं कळत नव्हतं की नेमकं काय झालं आहे. थोडीशी सुजन उतरली चेहऱ्यावरची, तर त्यांनी एक्सरे काढला. एक्सरे काढल्यानंतर कळलं की माझ्या इथे जे जॉईंट आहेत ना आपले हे जॉईंट इथे माझी हड्डी क्रॅक आहे. तर हड्डी क्रॅक होती, त्याच्यामुळे मला चावता येत, मला जेवणही करता येत नव्हतं. जेवण करत होते पण ते चावता येत नव्हतं. जेव्हा मग कळलं की माझी या जॉईंटमध्ये हड्डी क्रॅक आहे, तर मग डॉक्टरांना बाबा म्हणाले की आता काय करायचं. तर डॉक्टर म्हणाले ऑपरेशन केलं तर वरून डाग दिसणार, तर मुलगी आहे त्याच्यामुळे ऑपरेशन टाळूच आपण, पण जर वायरिंग केलं म्हणजे ती हड्डी जुळवण्यासाठी जर आपण वायरिंग केलं तर हड्डी जुळून जाणार. तर मग बाबा तयार झाले, भूल दिली. भूल दिल्यानंतर मग त्यांनी वायरिंग करायला घेतलं. वायरिंग करताना दाताला पिन लावली. पहिले वरच्या दातांची वायरिंग केली, मग खालच्या दातांची केली. तर ती वायरिंग कशी करते तुम्हाला सांगते. केली होती तर पिना होत्या, ज्यांचे दात पुढं असतात आणि त्यांचे दात आतमध्ये जाण्यासाठी ज्या पिना लावतात त्या पिना वेगळ्या आणि ह्या वायरिंगच्या पिना वेगळ्या होत्या. वायरिंग करायचं म्हटलं तर स्ट्रॉंग वायरिंग असतं त्याचं, बांधायच्या पिना होत्या. तर पिन लावली आणि अशी बारीक तार होती. माझ्या चेहऱ्याला भूल दिली होती त्याच्यामुळे मला ते काही जाणवत नव्हतं. बारीक तार होते आणि ती पिन लावल्यानंतर ती पिन आधी शिवून घेतली, म्हणजे दातांवरती अशी पिन शिवून घेतली. प्रत्येक दातातून तो तार टाकायचा आणि काढायचा आणि शिवायचं, असं असं करून शिवून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग खालचे पण दात तसेच पिन लावून शिवून घेतले. हे असे बांधून घेतले, तारानेच बांधून घेतले. मग माझं तोंड झालं पूर्ण पॅक. मला बोलता पण येत नव्हतं आणि मला जेवण पण करता येत नव्हतं. इतकी माझी वाईट परिस्थिती त्या ॲक्सिडेंटमध्ये झाली होती. म्हणजे बोलायचं असलं तरी असंच असं माझं असं तोंड असायचं. वायरिंग केल्यानंतर सुद्धा मला खूप त्रास झाला. त्याच्यामध्ये जेवण बंद, मग ती वरण भात भाजी चपाती सगळं बंद. फक्त काय मला खायला देत होते तर वरणाचं पाणी, आंबील, साधं पाणी, ज्यूस वगैरे. म्हणजे याच्यावरच मी 1.5 महिना राहिले. जेवण माझं सगळं बंद होतं. ते बांधले होते दात असे, त्याच्यामुळे ओपनच होत नव्हते. तर 1.5 महिना तसं बांधून ठेवलं. दात जे बांधले होते ना त्याच्यामुळे मी कंटाळून गेले होते. आज मी रडतच होते, खूप रडत होते की ते काढून टाका तुम्ही वायरिंग, त्याचा त्रास होतो मला खूप, काढून टाका. मी जबरदस्तीने ते वायरिंग काढायला लावली. डॉक्टरांनी वायरिंग काढली आणि त्याच्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं की बघ हड्डी पाहिजे म्हणजे हड्डी तर जुळली पण तरीही तू कडक वगैरे काही खाऊ नको असं. मग तिथून जेवण माझं सुरू झालं. आणि जेव्हा माझी गाडी मी बघितली तर RTO ऑफिसला, म्हणजे RTOवाल्यांनी जे गाडी घेऊन गेले पोलीस स्टेशनला लावली होती ती गाडी बघितली तर गाडी बघितल्यावर असं वाटत होतं की ती गाडी माझी नव्हेच. दुसऱ्या ॲक्सिडेंटमध्ये माझी गाडी खूप चेचाबेचाच झाली. म्हणजे जे समोरचं जे काही आहे पायदान, जे आपण हँडल आणि पायदान पाय ठेवतो ते तिथून सगळंच फूट तूट चकनाचूर झाली होती गाडी. गाडीचा पुढचा टायर ते व्हील सकट टायर सगळं फुटला फुटला होता. परत चेचीस, गाडीचा चेचीस जो असतो तो सुद्धा वाकला होता. तर मिरर वगैरे सगळे फुटले होते. म्हणजे असं वाटत होतं ती गाडी बघून की ही गाडी चालवणारी व्यक्ती वाचलीच नसणार, एवढी गाडीची कंडिशन खराब होती. पण सुदैवाने मी वाचली.
पण मला खूप लागलं होतं चेहऱ्याला, तर माझा चेहरा तेव्हा डॅमेज झाला होता. डॅमेज म्हणजे आजही डॅमेजेस आहे. फ्रंट कॅमेऱ्याने मी व्हिडिओ शूट करते, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या चेहऱ्यामध्ये काही जास्त जाणवत नसतात. आणि माझ्या हाताला पायाला खूप जास्त मार लागलेला आहे पहिल्या ॲक्सिडेंटमध्ये. तर असे 2 ॲक्सिडेंट माझ्या झाले आणि माझी गाडी, मग ती गाडी जी होती ती रिपेअर करायला आम्ही शोरूमला दिली. आमच्या लवस्टोरीला 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले होते आणि या 2 वर्षामध्ये माझे 2 ॲक्सिडेंट झाले. पदवी कुठला, त्याच्यामुळे पुढची स्टोरी आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघू. तर आता हा व्हिडिओ ना मी इथे सेंड करते.